सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत आढावा बैठक घेतली.
प्रणिती शिंदे यांनी खासदार होताच मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचा धडाका लावला आहे. यासाठी त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. यावेळी मतदारसंघातील विविध पदाधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सूचना केल्या. या प्रसंगी प्रशासनाच्या विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील पस्तीस गावांचा पाणी प्रश्न सोडवण्याबाबतही पाठपुरावा केला. तसंच गेल्या आठवडाभरात सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी विजेचे खांब पडल्यामुळं वीज पुरवठा खंडित झाला आहे. तो वीज पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भातही प्रणिती शिंदे यांनी प्रशासनाला सूचना केल्या. खरीप हंगामाच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना बी बियाणे आणि खते यांचा पुरवठा करण्यासंदर्भातही त्यांनी प्रशासनाला सूचना केल्या. याचबरोबर खरीप हंगामासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळावा अशाही सूचना त्यांनी प्रशासनाला केल्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास आपत्ती व्यवस्थापनाकडून मिळणारी आर्थिक मदत ही अत्यल्प आहे. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्यास सरसकट पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई द्यावी अशी विनंतीही खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली. दरम्यान यावेळी कुंभारी आणि दर्गनहळ्ळी या गावात वीज पडून मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रशासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहनही खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगानं दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा देखील त्यांनी घेतला. तसंच या जलवाहिनीची प्रलंबित कामं तात्काळ मार्गी लावून पूर्णत्वास नेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. याशिवाय शेतकऱ्यांना दूध दराचं अनुदान यासह इतर प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, बाबा मिस्त्री, शालिवाहन माने, भारत जाधव, मनोज यलगुलवार, प्रथमेश मेहत्रे, मल्लू पाटील, प्रशांत साळे, पांडुरंग जावळे, मोहोळचे तालुकाध्यक्ष सुलेमान तांबोळी, किशोर पवार, राजेश पवार, हरीश पाटील, सिद्धार्थ गायकवाड, अशोक देवकते, संजय हेमगड्डी, संदीप पवार, अमर सूर्यवंशी, आदित्य फत्तेपूरकर, बळुर्गी, व्यंकट मोरे, किसान सेलचे संदीप सुरवसे यांच्यासह मतदारसंघातील विविध वरिष्ठ पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते.